फॉर्मला आहे मिशेल काय
रवींद्र कुठं फॉर्मला आहे? रवींद्र फॉर्मला मिचेल वरच्या मोईन अली.
मिशेल तरी काय करतोय? तुझा बॉलच मग आधीच नाही असता मिशेल मोईन अली घ्यायचा असतो तो. याच्यात आवाज नाही.
या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे. पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. कालिका मिरजोळे विरुद्ध दर्यासागर गावखडी. दर्यासागर गावखडी विरुद्ध कालिका मिरजोळे आणि 7 नंबरचा खेळाडू कालिका मिरजोळे संघाचा.
हॅलो हॅलो,
दोन्ही संघांसाठी सुवर्ण संधी आहे. दोन्ही संघांचे खेळाडू लक्ष द्या. एकाच चढाईमध्ये 4 खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे एकाच चढाईमध्ये 5 खेळाडू बाद करा. परशुरामजी कदम यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आहे. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी नोंद घ्या. आणि
Single point Kalika Mirjole.
कालिका मिरजोळे संघाच्या खेळाडूंनी एक खेळाडू बाद केला. पुन्हा एकदा युवराज मुळे, दर्यासागर गावखडी संघाचा चढाई वीर या ठिकाणी कालपासून मी पाहतो. या ठिकाणी चांगल्या अशा चढाया आपल्याला पाहायला मिळाला.
Bonus point Daryasagar Gavkhadi.
2500 रुपये कमवला त्यांना. रेडर आहे.
Bonus point Kalika.
Bonus point या ठिकाणी सुद्धा आहे. कालिका मिरजोळे या संघाने बोनस मारलेला आहे. युवराज मुळे, दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू पाहूया काय करतोय.
1.2 Daryasagar Gavkhadi. Raider out. Point Daryasagar Gavkhadi.
दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू खोलवर आहे. कालिका संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये खोलवर चढाई आहे त्याची पाहूया.
चढाई संपून आपल्या संघाकडे परत. कालिका मिरजोळे संघाचा 7 नंबरचा खेळाडू सातत्य या ठिकाणी चढाईमध्ये मिरजोळे संघाकडून दिसत आहे त्याचा आणि उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आहे. मंडळाचे माजी अध्यक्ष आणि कार्यकर्ते राजू कामेरकर हे उपस्थित झालेले आहेत. मंडळाच्या वतीने धन्यवाद. कालिका मिरजोळे संघाचा खेळाडू या ठिकाणी पाहूया. निदान रेषा पार करून चढायला सुरुवात केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीत खेळाडू. सेमी फायनलचा निर्णायक असा सामना आहे, त्यामुळे थोडस दोन्ही संघांकडून तर रेड आता मात्र या ठिकाणी धोक्याची घंटा वाजले खेळाडूसाठी आणि पाहूया काय होते ते. करूया मरो अशी स्थिती आहे सांगत असताना
1 point Daryasagar Gavkhadi. Third raid.
तर या ठिकाणी सुद्धा आता धोक्याची घंटा वाजलेली आहे कालिका मिरजोळे या संघाच्या खेळाडूसाठी.
Single point Kalika.
आणि एक खेळाडू बाद केला, कोपरा रक्षकाला तो टच मारलेला आहे, पायाने बाद केला. पुन्हा एकदा युवराज मुडे एक चांगला असा खेळाडू या ठिकाणी रायडर आहे. पाहूया काय. मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मिलिंद उर्फ बाळा सकरे तसेच महेश उर्फ मयू मेस्त्री हे या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. बाळा सकरे, मयू मेस्त्री.
दर्यासागर गावखडी संघाचा 5 नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. पाहूया काय होतोय ते. मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. चढाई संपून आपल्या संघाकडे परत कालिका मिरजोळे संघाचा पुन्हा एकदा चढाई करण्याकरता खेळाडू या ठिकाणी आलेला आहे. अरे धोक्याची घंटा वाजलेला आहे या ठिकाणी दर्यासागर गावखडी संघाच्या खेळाडूला. पाहूया कोणत्या प्रकारे धोका पत्करतात की कालिका मिरजोळे हा संघ धोका पत्करतो.
मध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे.
दरम्यान या ठिकाणी कालिका मिरजोळे संघाचा 7 नंबरचा खेळाडू धोक्याची घंटा वाजली आहे. डुअर डायर रेड आहे. पाहूया करूया बरं अशी स्थिती आहे. आणि हे सांगत असताना
Raider out. Point Daryasagar Gavkhadi.
खरोखर चांगली अशी पकड पाहायला मिळाली आपल्याला दर्यासागर गावखडी या संघाकडून. दर्यासागर गावखडी संघाचा युवराज मुळे पुन्हा एकदा कालिका संघ 1 2 1 1 1 असं क्षेत्ररक्षण आहे. सिंगल
2 point Daryasagar Gavkhadi. Timeout द्या पहिला. 5-12, 5 in 12 out. Changing timeout नाही रे, लीगचं नाही.
कालिका संघाचे खेळाडू पाहूया या ठिकाणी एकच खेळाडू मला वाटतं शिल्लक असताना चढाई करतोय दर्यासागर गावखडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. आणि
हॅलो, यानंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना जैन जावा दोस्ती, जैन जावा संघ भाटीविर्या, दोस्ती संघ गावखडी, दोन्ही संघांना पहिला पुकार.
First half second timeout Kalika, timeout over.
पुन्हा एकदा सामन्याकडे युवराज मुनी दर्यासागर संघाचा 28 नंबरचा खेळाडू या ठिकाणी.
पैसे
कालिका कालिका मिरजोळे संघाचा 7 नंबरचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया. दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. पुन्हा एकदा थोडस या ठिकाणी चढाई चालू आहे कालिका मिरजोळे संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये, पाहूया. चढाई संपून आपल्या संघाकडे परत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. कालच्या सारखंच एक बक्षीस आहे युवराज मुडे याच्यासाठी. 3 खेळाडू बाद करा, एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा, 600 रुपये. एका चढाईमध्ये 4 खेळाडू बाद करा, 800 रुपये. एका चढाईमध्ये 5 खेळाडू बाद करा, 1000 रुपये. प्रत्येक बोनसला 100 रुपये. राकेश मापुसकर याच्याकडून बक्षीस आलेलं आहे युवराज मुडे याच्यासाठी.
1 पॉइंट दर्यासागर गावखडी.
या ठिकाणी पुन्हा एकदा एक बक्षीस आलेलं आहे दादा गेरडे यांच्याकडून. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा, 110 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बोनस पहिला, first bonus single point Daryasagar Gavkhadi.
Yuvraj Mode याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा, राकेश मापुसकर याच्याकडून बक्षीस आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा, 600 रुपयाचे पारितोषिक आहे. 4 बाद केले 800, 5 बाद केले 1000 आणि प्रत्येक चढाईमध्ये एक बोनस मारला की 100 रुपयाचे पारितोषिक लागू होणार आहे. युवराज मुळे याच्यासाठी खास बक्षीस राकेशजी मापुसकर यांच्याकडून. दरम्यान सामना या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेला आहे.
दुपारी 12 वाजता श्रींचा महाप्रसाद, पुरस्कर्ते जय हनुमान स्पोर्ट्स क्लब हातखंबा. सायंकाळी 5 वाजता फनी गेम्स, रात्र 9 वाजता महाप्रसाद, पुरस्कर्ते श्रीयुत जियांश मापुसकर. रात्र 10 वाजता रेकॉर्ड डान्स. नुकतेच या व्यासपीठावरती श्री हनुमान मंदिराचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक तसेच मंडळाचे माजी अध्यक्ष श्रीयुत प्रसाद लकेश्री यांचं शुभगमन झालेलं आहे. तरी श्री हनुमान मंदिर उत्सव मंडळाच्या वतीने त्यांना मी सन्मानाने धन्यवाद देतो.
दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे आणि सामन्याचा या ठिकाणी दुसरा डाव चालू झालेला आहे. दुसऱ्या डावामध्ये प्रथमच या ठिकाणी कालिका मिरजोळे या संघाच्या खेळाडूंनी एक खेळाडू बाद केला. युवराज मुळे याच्यासाठी बक्षिसांची खैरात आहे या ठिकाणी. पाहूया काय होतंय ते.
उपस्थित रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी यावर्षी म्हणजे सन 2024 हे स्पर्धेचं 51 वर्ष आहे. गेले 51 वर्ष या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा होत असतात.
मधल्या काळामध्ये 2020 आणि 21 कोरोनाच्या महामारीमुळे या स्पर्धा स्थगित करण्यात आल्या होत्या, परंतु या स्पर्धेला सुरुवात झाली ती 1973. 1973ला या स्पर्धेला सुरुवात झाली. सुरुवातीला कबड्डी नसून हुतुतू या नावाने ही स्पर्धा खेळवली जात होती. 73 पासून पुढे 5 वर्ष म्हणजे एकूण 6 वर्ष हुतुतू या नावाने ही स्पर्धा खेळवण्यात आली. 1973, 74, 75, 76 आणि 77 पर्यंत ही हुतुतू म्हणून खेळवण्यात आली होती. आणि 1978 मध्ये याचंच रूपांतर कबड्डी म्हणून झालं. 78 पासून कबड्डी स्पर्धा या ठिकाणी खेळवण्यात आली. सुरुवातीला काही स्थानिक संघ या ठिकाणी होते आणि विशेष म्हणजे रत्नागिरीहून ज्यांनी या ठिकाणी पदार्पण केलं ते श्याम मांडवकर आणि श्रीकृष्ण उर्फ भाई विलणकर हे मातब्बर असे दोन खेळाडू या मैदानावरती खेळलेले होते. त्यानंतर 1978 मध्ये रत्नसागर नावाचा एक रत्नागिरीमध्ये नावाजलेला संघ होता, त्या संघाचं पदार्पण झालं होतं आणि त्या संघाने सुद्धा फायनल मारलेली होती. त्यानंतर सातत्याने असे वेगवेगळे संघ यामध्ये सहभागी होत होते. काही कालावधीनंतर आपल्याला सांगण्यात येईल, तत्पूर्वी या स्पर्धेचं धावतं वर्णन.
धन्यवाद. एक बहुमूल्य अशी माहिती बापूजींनी आपल्याला सांगितलेली आहे. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे. दर्यासागर गावखडी कालिका मिरजोळे, कालिका मिरजोळे संघाचे 3 खेळाडू दिसत आहेत आणि 17 नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. दर्यासागर गावखडी संघाचा चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. 7 नंबरचा खेळाडू कालिका मिरजोळे संघाचा चढाई करण्याकरता आलाय. उजव्या कोपऱ्यामध्ये साथी 7 खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत आणि चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत.
एक सामना खेळवला गेला होता, क्रिकेटचा सामना खेळवला गेला होता प्रमोद लकेश्री संघ विरुद्ध विजय कामेरकर संघ. यामध्ये विजय कामेरकर संघ विजयी ठरलेला होता आणि त्या सामन्यामध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून श्रीयुत विलास नारकर हे यांचा गौरव करण्यात आला होता आणि उत्कृष्ट गोलंदाज म्हणून रमेश पावसकर म्हणजेच पप्पू पावसकर यांना गौरवण्यात आलं होतं.
सन 1981 ते 1989 या दरम्यान वजनी गटामध्ये 52.5 किलोची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
Bonus point इकडे 1 + 2 3 point Gavkhadi.
म्हणजे दोन गटामध्ये त्यावेळेला स्पर्धा होत होत्या, प्रौढ गट आणि वजनी गट. वजनी गट अर्थात 52.5 किलो ही स्पर्धा 1981 ते 1989 या दरम्यान खेळवली गेली आणि 1990 पासून वजनी गटाचा 52.5 ऐवजी 55 किलो वजनी गटामध्ये खेळवली गेली. पुढची माहिती थोड्याच वेळात.
धन्यवाद बापूजी. पुन्हा एकदा या ठिकाणी दर्यासागर गावखडी संघाचा युवराज मुडे एक bonus point आणि 100 रुपये लागू राकेश मापुसकर यांच्याकडून.
Daryasagar Gavkhadi raider out, point Daryasagar Gavkhadi.
पुन्हा एकदा युवराज मुडे कालिका मिरजोळे संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई करतोय. पाहूया, चढाई संपून आपल्या संघाकडे परत. यानंतर होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना आहे दोस्ती गावखडी विरुद्ध जैन जयाबा बाटमिऱ्या. धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया आणि दर्यासागर गावखडी संघाचा खेळाडू नजराटी दुर्घटना घटी. मला वाटतं या ठिकाणी थोडस लक्ष नाही बघून खेळाडूंनी पकड केली त्याची. पुन्हा एकदा 7 नंबरचा खेळाडू कालिका मिरजोळे संघाचा आणि चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत.
1988 पर्यंत या कबड्डीच्या ज्या स्पर्धा होत्या त्या हनुमान मंदिराच्या मागे जी मोकळी जागा होती त्या ठिकाणी खेळवल्या जात होत्या. आणि 1989 पासून या स्पर्धा जिथे आपण आज खेळवतो त्या ठिकाणी खेळवल्या जाण्याची सुरुवात झाली. असा त्या मैदानामध्ये हळूहळू बदल होत गेला.
1 पॉइंट कालिका मिरजोळे.
शेवटची 5 मिनिटं बाकी आहेत. कालिका संघ 9 गुण, दर्यासागर 24 गुण. भरघोसाची आघाडी या ठिकाणी दर्यासागर गावखडी या संघाकडे आहे. पाहूया कोणत्या प्रकारे प्रत्युत्तर करतोय कालिका संघ. 12 नंबरचा खेळाडू आहे. काय करायचं ते आपल्या संघासाठी करायचं आहे आणि सांगत असताना थोडस
हॅलो हॅलो. यानंतर होणारा सामना दोस्ती गावखडी जैन जाबा. दोन्ही संघांना तिसरा पुकार. संघ व्यवस्थापकाची नोंद घ्या. दोस्ती गावखडी जैन जावा.
युवराज हुडे लढाई करतोय, पाहूया. मला वाटतं आजच्या मॅच मध्ये राकेश मापुसकर याच्या खिशामध्ये भरपूर पैसे शिल्लक राहिलेले आहेत. युवराज मुडे दखल घे, शेवटची काही मिनिटं बाकी आहेत. काल मात्र खिसा खाली करण्यात यशस्वी झाला होता, आज काही खिसा भरलेलाच आहे.
1978 मध्ये रत्नागिरीतून रत्नसागर हा जो संघ अतिशय शिस्तप्रिय असा असणारा संघ होता, तो या मैदानामध्ये खेळण्यासाठी त्याचं आगमन झालं होतं. त्या संघामध्ये गणेश पावसकर नावाचा एक खेळाडू होता. गणेश पावसकर. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की गणेश पावसकर ज्यावेळी कबड्डी या शब्दाचा उच्चार करत होता त्या कबड्डी शब्दाचा उच्चार हा कॉमेंट्री बॉक्सपर्यंत येत होता. एवढ्या मोठ्याने त्याचा तो सूर होता. त्यानंतर नंदू सापते यांचा देखील त्या संघामध्ये समावेश होता. गुळे म्हणून खेळाडू होते. अतिशय चांगले खेळाडू असणारा हा संघ या स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. 78, 79 आणि 80 3 वर्ष हा सातत्याने या संघाने प्रतिनिधित्व केलं होतं. आणि 78 आणि 80 मध्ये हा अंतिम लढतीमध्ये विजयी ठरलेला संघ होता.
Raider out.
Point Daryasagar Gavkhadi.
खरोखर एक चांगली अशी उत्तम माहिती या ठिकाणी बापूजींनी आपल्याकडे जमवून ठेवली आणि आपल्यासाठी ती ते सांगतायत. धन्यवाद बापूजी. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे दर्यासागर गावखडी विरुद्ध कालिका मिरजोळे. शेवटची काही मिनिटं बाकी आहेत आणि पाहूया काय होतंय ते. थोडं काय करायचं ते कालिका मिरजोळे या संघासाठी, संघाला करायचं. आणि सांगत असताना मला वाटतं
Raider out. Point Kalika Mirjole.
कालिका मिरजोळे संघाचा खेळाडू
Raider out. Point Daryasagar.
पुन्हा एकदा दर्यासागरचा युवराज मुळे, राकेश मापुसकर याच्याकडे पॉकेट भरलेला आहे. युवराज मुळे काही मिनिटं बाकी आहेत. एकच मिनिट बाकी आहे सामना संपण्यासाठी. शेवटचं आणि अंतिम अंतिम मिनिटामध्ये तरी थोडस काही बक्षीस मिळवायला पाहिजे. युवराज नाही म्हणतो, शेवटच्या नंतरच्या मॅचला बघीन काहीतरी थोडस भरपूर गरम करून ठेवा किसा.
1 point Daryasagar.
आणि.